नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालक पनीर बनवतो, तर त्यासाठी मी इथे एक जुडी पालक घेतले, दोन हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला टॉमॅटो. आता आपण टॉमॅटो असा छान शिजून घेणार आहोत. त्याच्यासाठी ते कढई ठेवले, कढईमध्ये एक प चमचा असा तेल टाकले. तेल पण छान गरम झाले. आता आपण त्यामध्ये टाकूयात टॉमॅटो. टॉमॅटो असं तीन ते चार मिनिट आपण एकदम मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजून घेणार आहोत. आता त्यामध्ये टाकूयात एक हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता सर्व असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यावर आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत तीन ते चार मिनिटासाठी. एकदम असं मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजून घ्यायचं टॉमॅटो. इथे आपलं तीन ते चार मिनिट झाले, तुम्ही बघू शकता आपलं टॉमॅटो एकदम असं छान मऊ लुसलुशीत शिजले. आत्ता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली पालक. पालक खायला पण खूप अशी पौष्टिक आहे शरीरासाठी आणि पनीर पण खूप हेल्दी आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. भाजी इथे दिसायला खूप दिसते पण शिजल्यानंतर ती खूपच कमी होते. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊयात दोन तीन मिनिट परतून टॉमॅटो मिरची एकदम असं परतून व्यवस्थित. पा भाजीला ऑलरेडी पाणी सुटतंय, त्याच्यामुळे भाजी अशी पटपट शिजते, जास्त वेळ नाही लागत. बघू शकता तुम्ही इथे आपली भाजी अशा प्रकारे इथे छान अशी मिक्स झाले. आता आप हे बघा शिजले एकदम छान. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत काजू. काजूने पण टेस्ट एकदम मस्त येते. आणि इथे अर्धा ग्लास पाणी टाकले, तुम्ही पाणी तुमच्या अंदाजे टाकायचं. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊयात आणि आणि दोन ते तीन मिनिट अशी भाजी शिजून घेऊयात. भाजीला जास्त वेळ नाही लागत शिजायला. इथे आपले असे दोन ते तीन मिनिट भाजी शिजून झाले. आता आपण गॅस बंद करून भाजी थंड करून मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेणार आहोत. आता फोडणीसाठी इथे कढई ठेवले, त्यामध्ये असं तेल गरम तेल टाकलंय. तेल असं छान गरम होऊ द्यायचं. आता त्यामध्ये टाकूयात आपण जिरे. जिरे असे छान खुलले की त्यामध्ये टाकूयात बारीक केलेला लसूण. लसूण असा छान असा खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा, जास्त लाल पण नाही करायचा, तेलामध्ये त्याचा स्वाद उतरला पाहिजे. परत आपण फ्राय करून घेऊयात छान असा. आता आपण इथे पालक पनीर बनवण्यासाठी गरम मसाले घेतले. मी एव्हरेस्टचा मटन मसाला गरम मसाला घेतलाय, लाल तिखट घेतलाय, लाल एव्हरेस्ट घेतलाय, धने पावडर घेतले. इथे हळद नाही टाकली, हळदीने भाजीचा रंग बदलतो त्याच्यासाठी. आता इथे आपण याची पाणी टाकून अशी पेस्ट करून घेणार आहोत. याने भाजी इतकी छान होते, तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा.
आता आपण इथे आपली पेस्ट तयार आहे मसाल्याची. आता आपण ती फ्राय करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट आपले मसाले आपण असे परतून घेणार आहोत तेलामध्ये, असं तेल सुटेपर्यंत. आता आपण त्यामध्ये टाकूयात पालक बारीक केलेली मिक्सरला पालकची प्युरी. आता ती मसाल्यामध्ये अशी मुरली पाहिजे. आता आपण तिला असं मिक्स वे मिक्स करून घेऊयात. बघू शकता आपली पालक इथे एकदम अशी छान झाले. आता दोन ते तीन मिनिट अशी मिक्स करून घेऊयात. मी इथे पालक शिजताना जे पाणी होतं तेच पाणी वापरलं आहे. आपण थंड पाणी नाही टाकायचं, त्याने भाजीला टेस्ट येत नाही. त्याच्यासाठी आपण जे पालक शिजवण्यासाठी पाणी वापरले तेच पाणी वापरणार आहोत. पालक आपण अशी सात ते आठ मिनिट शिजून घेणार आहोत, त्याने करून तिचा असा वास, कच्चा वास राहत नाही. आता इथे टाकूयात आपण चवीनुसार मीठ आणि सात ते आठ मिनिट एकदम असे छान शिजून घेऊयात. त्याने भाजीला टेस्ट पण एकदम छान येते. आता आपण टाकूयात कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी ही अशी हातावरती घेऊन चोळून टाकायची, त्याने एकदम छान स्वाद येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. एकदम ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल आपली पनीर भाजी घरच्या घरी बनवून तयार होते. आता आपण टाकूयात त्यामध्ये पनीर. पनीर मी इथे असे आपले थोडे थोडे फ्राय करून घेतले, तुम्ही तसे कच्चे टाकले तरी चालेल, त्याने पण एकदम छान टेस्ट येते. पनीर टाकल्यानंतर भाजी आपण जास्त वेळ शिजू नाही द्यायची, ना तर पनीर आपला असा रबरासारखा वातड होतो. त्याच्यासाठी आता आपण याला दोन एक ते दोनच मिनिट फक्त असं शिजून घेणार आहोत चांगलं. आता आपण टाकूयात बटर. बटर टाकल्यावर पण इतकी छान आणि मस्त लागते भाजी. इथे आपली ढाबा स्टाईल पनीर भाजी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. धन्यवाद.